2008 साली जी कर्जमाफी झाली ती धनदांडग्यासनी झाली, पण ह्या सरकारनं जे कर्जमाफी दिली सर्वसाधारण शेतकऱ्यांनी 50,000 त्यांनी दिलं.
मंदिर बांधलं योग्य आहे, पण त्याचा एवढा बाऊ करणं हा योग्य नाही.
त्याच्यासाठी मतदान द्यायला पाहिजे. दर्शक हो नमस्कार, डिजिटल कोल्हापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू होते आणि त्याच्या धर्तीवरती आपण ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी गावोगावी फिरतोय. सध्या आपण पन्हाळा तालुक्यातल्या पुनाळा या गावी आहोत. सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं आहे की मी जवळजवळपास हातकणंगले मतदारसंघ, आपला हा कोल्हापूर मतदारसंघातल्या खूप सारे ग्राउंड रिपोर्ट्स घेतलेत. या ग्राउंड रिपोर्ट्सच्या माध्यमातून मी जनसामान्यांना काय म्हणायचं आहे, गावातल्या लोकांना काय म्हणायचं आहे, हे मुद्दे घेऊन मी तुमच्याकडे येत असतो, रँडमली फिरतोय. आज पुन्हाच्या या मस्त या एवढ्या भारी ठिकाणी, जिथं ऐतिहासिक एक वारसा असणारं ठिकाण पाठीमागं आपल्याला बघायला मिळेल, त्या ठिकाणी ही खूप सारे लोक आपल्याला बघायला मिळत आहेत, भेटलेत. आणि राजकीय गोष्टीच नाही तर वेगवेगळ्या मुद्द्यांच्यावरती आपल्या चर्चा होत असतात. आणि याच चर्चा बघण्यासाठी मी आवर्जून तुम्हाला आव्हान करेन दर्शकांना की आमच्या चॅनलवरती पाठीमागले व्हिडिओज बघा. खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये सामान्य लोकांचीच म्हणणी आम्ही घेतलेली आहेत. त्यामुळं वेगळे मुद्दे बघायचे असतील तर आवर्जून आमच्या डिजिटल कोल्हापूरच्या याच यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही सगळे व्हिडिओज बघू शकता. तुम्हा सर्वांचं पहिल्यांदा स्वागत आमच्या चॅनलवरती. आणि मी पहिल्यांदा हा मुद्दा घेऊन तुमच्याकडे, सगळे शेतकरीच आहात, शेतीच्या मुद्द्यावरती आपण बोलणारच आहोत. तुमच्याकडे तो पहिल्यांदा नमस्कार. गावचेच का? गावचेच आहात. काय वाटतं, लोकसभेची निवडणूक आता येते, सध्याचे विद्यमान खासदार किंवा इच्छुक उमेदवार खूप सारे आहेत, निवडणुकीत काय होईल?
यावेळी थोडी गेल्या वेळी मोदीची लाट होती, यावेळी लोकांना थोडा महागाईमुळं लोक जरा भाजीवरती नाराज आहेत.
त्यावेळी वेगळे वार आहे.
आणि ह्यावेळचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी परवाच गावाला भेट दिलेली आहे आणि 5 वर्षानंतर ते पहिल्यांदाच आलेले आहेत. आणि यावेळी कदाचित त्यांना जर आलेत तर कदाचित आमच्या गावाला त्यांना पसंती मिळणार नाही.
मग इतर नेते कुठले येतात का त्यांच्या व्यतिरिक्त जास्त असे? हा, काय म्हटलं?
5 वर्षात एकदाही त्यांना येता आलं नाही का इकडे?
मग तुम्ही लाईनीत उभा राहून मतदान करताना एवढं लाईनीत उभा राहून दिवसभराचं काम धंद्याचं खोळंबा करून किंवा काहीतरी करून तुम्ही मतदान करताय, बटन दाबताय, तर खरं त्या नेत्यांच
हे मतदान करतोय ते एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून आम्ही करत असतो. या नेते आमच्याकडे त्या पद्धतीने बघायला पाहिजे ना की बाबा हा माणूस मला माझ्यासाठी नाही, एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून पार पडतोय आणि याला काय सुविधा आपल्याकडे देता येतील याचा त्यांनी विचार करायलाच पाहिजे ना, त्याची जाणीव असायला पाहिजे त्यांना.
त्यांना त्यांची जाणीव असायला पाहिजे.
आता लोकसभा आली म्हणून ते आमच्याजवळ आले.
म्हणून तुम्ही
हा हा
आता लोकसभेची निवडणूक आली म्हणून ते आमच्याजवळ आले. मग याच्या
मुळात मी सांगू का, आपण तरुण म्हणून एक जाणीव ठेवायला पाहिजे की हे लोकप्रतिनिधी आपल्याकडनं जे निवडून जातात ते असतात मुळात गोरगरिबांसाठी, ना की इंडस्ट्री आणि बिझनेसवाल्यांसाठी. त्यांच्याबद्दलचा पहिला त्यांच्या डोक्यात विचार असायला पाहिजे, त्यांच्याबद्दलचे त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते पुढाकार घेऊन गावोगावी असा यायला पाहिजे. मी म्हटला तो मुद्दा बरोबर पण आहे की ते कधी आले नाहीत, परंतु कामं तर झाली असतील किंवा अजून कामं व्हायला पाहिजेत किंवा त्यांनी आखलेली असतील, असं काय झालंय का?
कामाला काय निधी काही दिलेला नाही त्यांनी. परवा गावच्या सरपंचांनी त्यांच्याकडे एक 10 लाखाचा निधी हवा आहे म्हणून त्यांना सांगितले, पण त्यांनी निधी अजून तो उपलब्ध केलेला नाही.
त्यांचं गेलं वेगवेगळे मुद्दे आहेत, आता इलेक्शनमध्ये ते परत काहीतरी घेऊन येते, परंतु मग तुम्हाला काय वाटतं की मग कशा प्रकारचा चेहरा समोर असायला पाहिजे, एक खासदार म्हणून कशा प्रकारचा चेहरा असायला पाहिजे जेणेकरून ते तुम्हाला वाटेल की बाबा हा माणूस आमचं कामं करेल?
शेतकऱ्यांची जाणीव असली पाहिजे, बस, बाकीच काही नाही.
शेतकऱ्यांची जाणीव असली मग शेतीतलाच असायला पाहिजे, आपल्याच मातीतला असायला पाहिजे.
शेतीच्या हितासाठी जाणलं पाहिजे.
शेतकऱ्यांच्या
सरकार कुठलंही असू दे, पिकवणाऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. सरकार कुठलंही असो, हा कृषी प्रधान आहे तर ते हा हा आम्ही उत्पादन खर्चावर आधारित दर तिने द्यावा.
देश आपला कृषी प्रधान आहे, शेतीचाच विचार करणारा नेता असायला पाहिजे. द्यावा.
शासन कुठलाही देणं घेणं नाही आणि कुठलं येईल ते पुढं, हा त्याच्याशी काही देणं घेणं नाही.
कुठला नेता असावा हे देणं घेणं नाही.
किंवा तो कोण आला तर कुठं राहील ह्याच्याशी बी आपला काय आता विश्वास नाही, म्हणजे कुणाचा राहिलेला नाही.
आज शहरात पूर्ण प्रकाशमय शहर आहे रात्रंदिवस, पण आम्हाला लाईट नाही ना, रात्रीचं पाण्यावर जायला लागतं या रात्रातभर.
आणि हे नेते कुठल्या पथावर येणार असतात?
आणि ह्यावर कोणीही बोललेलं नाही आतापर्यंत की रातभरही पाण्यावर शेतकरी आहेत.
खेड्यापार.
आज गव्यांचा धुडकूस गावात चालू आहे, इकडे गव्हा येते, आता त्यांचे पाण्यावर कोण बघणार का?
हा, हे नेते येत नाहीत, मग कुठला नेता येईल पुढे अशा गोष्टी करायला?
कोण येते? पूर्ण आमची जाणीव असणारा नेता पुढे येणार. आता
इकडे कुठलं वातावरण आहे बऱ्यापैकी, म्हणजे काय कुठला पक्ष गट वगैरे असं काय नाही आहे इकडं?
आता ही काय राजकारणाची पूर्ण खिचडी झालेली आहे, पूर्ण झाली आहे.
खिचडीत झालेलं आहे.
अजून लोकांच्या मनाने सुद्धा हे नाही आहे की उमेदवार कोणाला निवडून द्यायचा, पण संभ्रम आहे आता ह्या खिचडीमुळं.
पक्षांचा तर संभ्रम आहे अजून, पक्षांनीच अजून कुठं काय क्लिअर केलेलं नाही.
हा पक्षच नाही तर जाग्यावर नाही, पक्षच जागेवर नाही.
काय वाटतंय तुम्हाला?
आता आता shahumaharaj, चेतन साहेब, बरं आता या तरुण पिढीला म्हणजे धडपडणारा युवा कार्यकर्ता म्हणजे तरुण लोकांच्या जवळ चेतन साहेब म्हणजे म्हणजे आता दौरा पुरा जवळ भागात नाही, म्हणजे सगळीकडे त्यांचा दौरा झाला आहे पूर्ण.
तुमच्याकडे येत आहेत, हे तुमच्या भागवाले आहेत म्हणून तुम्हाला वाटत असेल.
त्यामुळे चेतन साहेब म्हणजे म्हणजे तरुण पिढीचा खासदार असावा अशी लोक आमची इच्छा आहे.
असं तुम्हाला वाटतंय? काका, तुम्हाला काय वाटतंय काय?
चेतन साहेब योग्य उमेदवार आहे.
म्हणजे खासदारकीला कसं आहे की उमेदवार कसा असायला पाहिजे, त्याला शेतीतली माहिती असायला पाहिजे, शेतीशी संबंधित गोष्टीशी लढा देणारा.
खासदारकीला योग्य उमेदवार पूर्ण तो ऑलराऊंड शेती शेती तर ती स्वतः 100 एकर आहेच आणि तो खरा शेतकरी आहे.
पुढची अडचण आहे मात्र की जसं ते मगाशी म्हटले की तो नेता निवडून गेला की परत येत नाही, मग
नाही, शेतीची जाण असणारेच नेता आहे तो. शेती आहेच तिची स्वतःची आहे आणि शेतीची जाण पण आहे.
गाव लेवलचा संपर्क पण महत्वाचा आहे ना, शहरामध्ये संपर्क असेल तेवढा
हां, नाही नाही शेती संपर्क आहे त्यांचा, शेती आहे त्यांची स्वतःची आणि ऑलराऊंड बी आहे,
नाही, आणि गाव लेवलवर पण सुद्धा जरा संपर्क तसा बऱ्यापैकी आहे त्यांचा, बऱ्यापैकी चेतन साहेबांचा.
कुणाचा त्यांचा संपर्क इकडला बघा.
उच्च विद्याविषयक आहे, शेतकरी आहे.
भागवाला असल्यामुळे तसं असं नाही, भागवाला असल्यामुळं का नाही येत
म्हणजे हे
हा एक मुद्दा तुम्ही म्हणून भागवाला असल्यामुळे म्हणत
ते.
आता कसं आहे
हा भागवाला.
नाही भागवाले
असाल, परंतु
माहिती आहे काय, शाहू महाराजांना जर तिकीट दिलं तर shahumaharaj काय खालच्या लेवलला येऊ शकत नाही,
म्हणून नाही, सामाजिक गुण जे आहेत सगळे ते त्यांच्याकडे आहेत.
बर,
तळागाळापर्यंत येऊ शकत नाही, त्यांना भेटणं मुश्किलच आहे. त्यामुळं असं शेतीची जाण असणाराच व्यक्ती खासदार म्हणून पाहिजे. मग ते बाजीराव खाडे असो किंवा चेतन नरके असो, कारण काय बाजीराव खाडे आणि चेतन नरके अशी लोक आहेत की ती वाडी वस्तीवर चंदगड, गडहिंग्लज पूर्ण खेडेपाड्यात जाऊन पोचलेली व्यक्ती आहेत.
नाही नाही, साहजिक हाच
पण shahumaharaj हे कसं ते राजे घराण्यातले आहेत, त्यामुळे खालच्या लेवलला ते उतरू शकत नाही. कारण का शेतकरी जाण त्यांना हां
त्यांच्याबद्दलचा मान तर सगळ्यांनाच आहे, तो मान प्रत्येकजण ठेवतील, परंतु तुम्ही जसं म्हणताय सगळेच पक्ष
आणि त्यांच्याबरोबर पोचू शकत नाहीत ना, काय बोलायचं झालं तर त्यांच्याबरोबर जाऊ शकत नाही, शेतकरी जाऊ शकत नाही. आम्ही कसं ह्या भागातले असो, चेतन नरके असो किंवा बाजीराव खाडे असो, जाता येता भेटू शकतात, शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेऊ शकतात. पण shahumaharaj काय असं भेटणार नाहीत किंवा त्यांची परवानगी घेतली तर भेट मिळेल असं पण होऊ शकते.
नाही नाही,
त्या लेवलचे शेतकरीच्या मदत करणारा किंवा शेतकरी जाण असणारा
किंवा आपल्याला अवेलेबल असणारा नेताच आपण पहिल्यांदा बघतो की आपल्या पोराबाळांच्या अडचणी किंवा आपले काही कामं जे तटलेले असतात याच्यासाठी नेता अवेलेबल असेल तरच ते शेतकऱ्यांना किंवा आपल्या लोकांना बरं वाटतं.
हा.
मोठे इंडस्ट्रीज किंवा वेगवेगळे व्यावसायिक लोक त्यांच्या पद्धतीचा नेता बघत असतात, त्याच्या पाठीमागे फायनान्स लावतात कारण तो त्यांची कामं करणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं आपण लोकांनी असं बघायला पाहिजे की आपल्यासाठी तो किती कामाला येईल, हेच आजपर्यंत बघितलं नाही. म्हणून आपल्या शेतकऱ्यांचे डेव्हलपमेंट जास्त झालेले कुठे दिसत नाही, खेड्यापाड्याचे डेव्हलपमेंट जास्त.
आपल्याला मोदी सरकार किती देते? 5 किलो धान्य देते महिन्याला. 5 किलो होते किती?
वर्षाला 6,000 पण देतेच.
वर्षाला 6,000 देते की, पण तो आमच्याकडनं वसूल 1 लाखाच्या आसपास वसूल करतात ते.
अहो वर्षाला 6,000 देऊन करायचं काय?
आता बघा, 2 मिनिटात सांगू काय,
400 रुपयेचं लागवडीचं ठिक्क झालंय आता 1300 रुपये, 1400 रुपये, 1700 रुपये. कुठे गेले तुमचे 6,000 रुपये? हे नुसती गंडवागंडवी आहे भाजी.
कुठले गॅसची
गॅसची उज्ज्वला योजना मोफत दिली, नंतर 1100 वर सिलेंडर नेऊन दिलं ठेवलं.
आता मी 2 मिनिटात सांगतो. 5 किलो तांदूळ 50 रुपये प्रति महिना मिळालं तर 12 महिन्याचं 50 रुपयेनं 600 रुपये प्रति वर्षाला 600 रुपये गेलं तर 5 किलो गव्हाचं 35 रुपयानं 420 आणि वर्षाला 6,000 रुपये निधी देतात ते.
दुधाचा दर
असं 7,020 रुपये वर्षाला आपल्याला त्यांच्याकडनं मिळतात. आणि आमच्याकडनं किती वसूल करतात ती? वर्षाचं 96,600 रुपये वसूल करतात. तर ते कसं करतात तुम्हाला सांगतो, 2 मिनटं सांगतो की बघा, सिलेंडरचं 500 महिन्याला 500 वाढलं.
कशात हिशोब करलाय हा?
एक महिन्याला एक सिलेंडर, 12 महिन्याला 6,000 रुपये सिलेंडरचं गेलं आमचं, बरोबर आहे. 500 महिन्याला वाढलं, 12 सिलेंडर धरले तर 6,000 वर्षाचे गेले.
6,000 रुपये वर्षाचे गेलेच.
तेल लिटर मागे 100 रुपयाला वाढले. 4 लिटर तेल लागलं तर 400 रुपये गेले. 12 महिन्याचं 4,800 रुपये गेलं.
10,000 टोटल आतापर्यंत गेले इथेच.
करून कर वाढला 100 रुपये, 150 वाढला करून कर.
हां गेले. परत पेट्रोल डिझेल सरासरी 40 रुपयाने वाढले. 1 लिटर रोजचा वापर धरला तर 40 रुपये गुणिले 25, 1,000 महिन्याला गेले. 12 महिन्याचे 12,000 गेले गेले.
12,000, 22,000 रुपये इथेच झाले वर्षाचे.
परत डाळी सरासरी 100 रुपये किलोने वाढले. 4 महिन्याच्या खाल्या 400 रुपये गेले.
बर,
12 महिन्याचे 4800 रुपये गेले. असा हिशोब करत करत कने शेवट 96,600 रुपये ते आमच्याकडनं वसूल करतात. 96,600 मधनं 7,020 रुपये वजा केले तर 89,500 आमच्याकडनं वसूल करतात.
म्हणजे हे तुमच्याकडनंच पैसे काढलेले आहेत ह्याची जाणीव. हा, म्हणजे एवढा अभ्यास तुमच्याकडे आहे, एवढे कॅल्क्युलेशन शेतकऱ्यांच्या पर्यंत आहेत. नेत्यांनी त्यांना खुलं समजू नये की बाबा आम्ही तुम्हाला
शेतीचं पूर्णपणे ढासळून टाकलं या सरकारनं.
शेती उभा करण्याचं काम कुणाचं होतं?
शेती सरकारचं काम होतं.
सरकारचंच होतं ना.
शेती हा पूर्ण धंदा लॅप्स होऊन एक दिवस सरकारला अशी परिस्थिती होणार आहे की ही शेती करा, पैसे देतो तुम्हाला, अशी म्हणायची पाळी.
अहो खरं या सरकारला वटणी आणण्याची ताकद त्या शेतकऱ्यांच्याकडे आहे का?
ह्या सरकारला वटणी आणायची ताकद ह्या जनतेकडे आहे, पण तेवढी सुज्ञ जनता आता व्हायला लागली आणि ह्या निवडणुकीत तुम्हाला कळल ते.
आहे ना.
कारण आता लोकांना जे वाटतंय की वा लोकांनी काही कळत नाही, लोकांनी काही कळत नाही.
मी नाही नाही, आता हा अभ्यास
एक वर्ष झालं अजून निवडणूक पत्ता नाही. एक वर्ष नुसतं राजकारणाचं काम करतात ते मंत्री आणि खासदारनी, दुसरं काही बोलतच नाहीत कुठलं.
निवडणुकाच नाही आहेत.
रोज उठून सकाळ उठायचं राजकारणाचं बोलायचं, मी इथं निवडून येणार, तू इथं उभा राहणार, तू तिथं जाणार. हे बाकीचा उद्योग काय नाही धंद्याचा.
या ईव्हीएम वर विश्वासच नाही.
तुमचा पण नाही EVM.
नाही नाही.
आणि ईव्हीएम वर विश्वास नाही म्हणजे तुम्ही आता एक उदाहरण आहे तुमचं, तुमच्या निवडणूक आयोग तुमच्या ताब्यात आहे म्हणल्यानंतर तुम्ही बदलणार नाही कशावर? निवडणूक आयोगाने पालचा निकाल कसा दिला ठाकरेंचा आणि शरद पवारांचा?
ठाकरे निकाल त्यांना पाहिजे तसाच दिला.
पाहिजे तसा दिला.
तुम्हाला काय वाटतं, तो कसा असायला पाहिजे होता मग?
चुकीचं आहे ना, ज्यांनी घर स्थापन म्हणजे झालं काय, ज्यानं घर बांधलं त्याच्यात गडी राहिला, त्या गड्यानं काय म्हणायचं, मी राहिलं म्हणजे माझं घर असं केलं ना.
तुमच्या ताब्यात आहे
घर मालकाला किंमत नाही, कारण का तो 24 तास राबतोय, ते म्हणला माझंच घर आहे म्हणलं, ते सरकारने दिलं त्याला.
मग निवडणूक आयोग ताब्यात आहे म्हणजे ईव्हीएम कोण हाताळतो?
त्यातलं झालं ते.
निवडणूक अधिकारी हाताळतो ना, निवडणूक आयुक्त हाताळतो ना ईव्हीएम.
बरोबर, म्हणजे याची जाणीव हे वरच्या लेवलला पैशाच्या खेळीमध्ये, करोडोंच्या खेळीमध्ये लहान लोकांना काही कळत नाही. तू आपल्यासारख्यांचेच पैसे दे प्रत्येक.
आणि एक सांगतो तुम्हाला, आता जवळजवळ 100% भ्रष्टाचारी सगळी भाजपमध्ये गेल्यात. लोकांनी काही कळत नाही व्हय?
तिथे गेले की ED
लोकांनी कळत नाही काय?
पाठीमागं लागत नाही.
हा, पवित्र झाली ती.
काय म्हटलं?
ईडीची पिढी टळतीया, पिढा पिढा टळतीया, फक्त त्यांच्यात जायला लागतंय.
इडापिडा
स्वच्छ होतात ती.
स्वच्छ होते.
खरं नाही, खरं तुमच्यासारख्या लोकांना आता कळालं ना, ते आता परत त्यांच्या पाठीमागे तुम्ही तुमची पिढा लावणारच की.
आम्ही त्यांच्या पाठीमागे जाणार नाही, ते ईडीच्या पाठीमागे ती जाते, कोणती जाऊ द्यात.
या ठिकाणी महिना महिना
शेतकरी जाणार नाही, शेतकरी स्वकष्टाने मिळवणार आणि स्वाभिमानानं खाणार.
एक एक महिना ईडी तपासणी चालू असते, ईडी तपासणी एक महिना चालू असते आणि अचानक यांच्याकडे गेलं कम्प्युटर क्लीन झाला बाबा, स्वच्छ.
एक वयस्कर लोक, तुम्ही आता तर राजकारणाच्या खूप साऱ्या पिढ्या बघितल्या असतील, फळ्या बघितल्या असतील, अशा आत्ताच्या काळात जे राजकारण चाललंय, कारण खूप मला वारकरी संप्रदायातली काही लोक भेटलेली आहेत अशाच ग्राउंड रिपोर्ट्स घेताना, त्यांनी त्यावेळची उदाहरणं सांगितलेली आहेत की राजकारण कसंही त्यावेळी पैसे खात होती म्हणा किंवा तळ राखी ते पाणी चाकी अशा प्रकारे होतं, परंतु नीतिमूल्य कुठेतरी जपली जात होती किंवा एकमेकांना विरोधकांना सुद्धा कुठेतरी तसा सन्मान ठेवला जात होता. आता तसा काय ठेवला जातोय का, किंवा कशा प्रकारचं राजकारण कुठल्या लेवलला गेले, आणि कुणामुळे झालंय, कशामुळे झालंय?
स्वार्थीपणामुळे सगळे झालेलं आहे.
कोणाच्या स्वार्थीपणामुळे?
राजकीय लोकांचेच की स्वार्थापोटी याने कुठे उड्या मारल्या चालतंय, पण आमच्यासारख्या नाही केले की लगेच बोमाबोती ती
त्यांच्या त्यांच्यात कुणीकडे तिकडे तिकडे गेलं चालतंय. शेतकऱ्यांनी मात्र एकत्र बसून संघटना करायच्या नाहीत.
करायला नाही.
लगेच तिने वर्ण दबाव म्हणतात, ए ते बाजूला गेलं त्याच्यात जाऊ नकोस, एवढं दबाव शेतकऱ्याला प्रत्येकाने भ्यास दाखवतोय ना शेतकऱ्यांनाच.
गरीबच गृहीत धरला जातो ना प्रत्येक वेळी शेतकरी.
प्रत्येक जण येतो तो शेतकऱ्यांना भ्यास दाखवतोय, तू त्या पार्टीचा नाही, ह्या पार्टीचा
का भ्या दाखवतोय? कारण शेतकरी घाबरतोय, लगेच माघार घेतोय. त्याच्यात
हो, गटातटाचं राजकारण आहे.
ते कुठल्या गावात नाही, प्रत्येक ठिकाणी आहे, कुठेही असते.
उत्पादन दुप्पट करणार होते का नाही, त्याचं काय झालं तेवढं उत्तर द्या म्हणा.
भावकीत असते. उत्पादन
शेतीचं उत्पादन जे दुप्पट होणार होतं, मग दुप्पट झालं का खाली का खताचं डबल झालं ते तेवढं विचार.
मला मुद्दा नाही, आता तुम्ही सगळे चांगले बोललात, म्हणजे तुम्हाला तुमच्या गोष्टींची जाणीव आहे, शेतकरी म्हणून तुम्हाला ना शेतीमालाबद्दल सगळ्या गोष्टींची जाणीव आहे, महागाईची जाणीव आहे, ह्याच्यावरतीच ती निवडणूक लढवणार नाहीयेत. म्हणजे निवडणुकीच्या प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे मुद्दे आहेत. भाजपचा जसा मुद्दा आहे किंवा महायुतीचा मुद्दा आहे की राम मंदिर आणि इतर गोष्टी, 370 कलम असेल, आता ह्याचा कितपत तुमच्यापर्यंत इम्पॅक्ट झाला माहित नाही, परंतु त्याचा काय परिणाम होणार नाही का मग निवडणुकीवरती?
काय राम मंदिराचा काय परिणाम होत आहे? फक्त 370चा थोडासा परिणाम होईल.
370 370 हे जरा ताकदीने यांनी काढलं
तुमच्या मनामध्ये काय येते का नाही? ती गोष्ट फार चांगली झाली, म्हणजे मंदिर बांधल्यापासून इतर चांगली
मंदिर बांधलं योग्य, मंदिर बांधलं योग्य आहे, पण त्याचा एवढा भाव करणं हा योग्य नाही.
देवाच्या याच्यावर मतदान मागणं चुकीचं आहे ना. तुम्ही देवाच्या धर्माच्या नावावर जनतेला गुंतवून मतदान मिळत नाही. कारण का तुम्ही धान्य 29 पर्यंत तुम्ही मोफत केले, ते नाही 29 पर्यंत मोफत केले आणि मोफत करायच्या ऐवजी
वगैरे काय एवढा अभ्यास आहे तुमच्याकडे मुद्दे?
हे 29 पर्यंत धान्य मोफत देतात का नाही, त्याच्याऐवजी ह्या इंडस्ट्री काढल्या असत्या, नोकऱ्या लावल्या असत्या, तर फुकट द्यायची गरज नव्हती. त्यांना मोफत दिलं म्हणजे नोकरी मागत नाहीत काय नाही, का फुकट मिळते खात्यात, काय मागायची गरज नाही, इंडस्ट्री नको काय नको.
म्हणजे तुम्हाला मी सांगू का, आता तुम्ही ह्या अँगलमध्ये बोलताय, तुमचा अभ्यास वेगळा आहे म्हणून. खूप ठिकाणी शेतकरी म्हणतात की आम्हाला चांगलं मिळायला लागलंय, कुठलं सरकार देत होतं वर्षाचे 6,000 आणि मग त्यामुळे हे वाईट काय आहे कुठला?
6,000 एकदम मिळतात, पण ते शेतकऱ्याचे वेगवेगळ्या माध्यमातून जाते, शेतकरी विचार करत नाही.
आता हिशोब सांगितला मी.
हा तो विचार करत नाही शेतकरी, फक्त त्यांना एकदम आलेला.
2008 साली जी कर्जमाफी झाली ती धनदांडग्याशनी झाली, पण ह्या सरकारनं जे कर्जमाफी दिली सर्वसाधारण शेतकऱ्यांनी 50,000 त्यांनी दिलं.
मग अजून आले चांगलं
सगळ्यांना झाल्यात, थोड्यांचं राहिल्यात, त्यांचं काय.
मग सरकारचे हे तरी चांगली कामं आहेतच ना.
हे प्रोत्साहन अनुदान 50,000 75% शेतकऱ्यांनी आलेलं आहे, 25% त्यांची काहीतरी तांत्रिक अडचण आहे म्हणून राहिलेले आहेत.
म्हणजे सरकार काय पूर्णच वाईट कामं करते असं नाही, काहीतरी चांगली हिची समाजाभिमुख कामं चालू आहेत त्यांचं म्हणणं आहे.
पूरग्रस्तांनी 950 रुपयानं गुंठ्याला 950 दिलं, पण उद्धव ठाकरेंनी ते 250 रुपये दिला आम्हाला.
म्हणजे यांच्याकडून चांगला फायदा म्हणजे
950 रुपये आला आम्हाला.
पहिल्यांदा मागल्या सरकारने दिलं 950 न, नंतर दिलं 135 न, काय 250 ना काय. हा, तर काय होते, फुकट घ्यायची एकदा सवय लावली की शेतकऱ्याला की तो काम करायच्या नादाला लागत नाही, कारण का अनुदान मिळते त्याच्यावर चालते, काय नाही केलं चालते, फुकट नको
6,000 देण्यापेक्षा 6,000 देण्यापेक्षा लागवडीचा दर जर कमी, खतांचा दर कमी झाला असता तर चांगलं झालं.
आपल्याला, फुकट नको, दाम दुप्पट
हा मुद्दा फार अभ्यासकाने मांडलाय.
शेतीमालाचा भाव त्या पट्टीत वाढायला पाहिजे की नाही, बाकीची जी महागाई आहे शेतीमालाचा वाढ त्या पद्धतीने, महागाई भत्ता वाढतोय, सगळं वाढतंय, बाकीच वाढतंय, मग शेतीमाल का वाढत नाही?
चांगला हमीभाव मिळाला पाहिजे.
पाण्याची बाटली एक लिटर
आता तुमची होंडा गाडी आम्ही 30-35 हजारला 40 हजारला घेतो, ती 1.25 लाखाला गेली आणि दूध मात्र
1.25 लाखावर गेली.
नोकरदार निवृत्ती झाला तर त्याला पेन्शन मिळते, शेतकऱ्यांना पेन्शन मिळायला पाहिजे ना.
आयुष्यभर राबतच राहतो.
आज गुजरात सरकारमध्ये 10 HPच्या खाली शेतीपंपाची मोटर फ्री बिल आहे, किती वापरू दे, दिवस रात्र 24 तास लाईट आहे. तसं महाराष्ट्रात का होऊ शकत नाही? आता सत्ता गुजरात म्हणजे ज्यांची मोदी सरकारची सत्ता आहे इथं, मग का महाराष्ट्रात का होऊ शकत नाही?
सेमच सत्ता आहे. मग गुजरातमध्ये होऊ शकते तर महाराष्ट्रात का होऊ शकत नाही? महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पीक म्हणजे ऊसाचं, गुळ, त्याला पाणी लागते का नाही?
सगळ्यात जास्त पाणी.
हा, मग महाराष्ट्रातल्या शेतकरी काय आज इथं कोणीही शेतकरी असा नाही की ज्याच्यावर वीज पंपाचं विजेचं बिल 50,000च्या खाली आहे, लाखाच्या पटीत बिल आहे, लाख 1.5 लाख पीठ आहे. मग गुजरात सरकारमध्ये जर तुम्हाला शेती पंपाचं फ्री देऊ शकताय तर महाराष्ट्र सरकार तुम्हाला 50% फ्री का देऊ शकत नाही? आम्ही 100% तिथं 100% आहे म्हणतोय, पण तुम्ही 50% इथं द्या ना.
तुम्हाला तरुण म्हणून काय वाटतं की हे का देत नसतील मग महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रामध्ये द्यायचं नाही आहे.
का द्यायचं नाही तसं?
मोदी सरकार, मोदींनी ज्यावेळा इथलं नॅनो हा, का देत नाहीत हाच प्रश्न आहे.
सरकार असताना का देत नाही? का म्हणजे तुम्हाला तरुण म्हणून काय वाटतं की का देत नसतील? याच्या पाठीमागे काय राजकीय भूमिका असेल?
इथले नेते जाणत नसणार आहेत ती, जिथं ते राबवत्यात तसं इथं राबवायचं नाही.
सरते शेवटी इथं प्रश्न आला की तुमच्यासाठी लढणारा इथं नेता नाहीये की जो हे सगळं त्यांच्यासमोर मांडून भांडून लढून ते तुमच्यापर्यंत घेऊन येईल. हा?
एकाच घरातली भाऊ आहेत.
आमच्याकडे कालपासून दिवस लाईट, ह्यातला एकही शेतकरी नाही की एक एकर रान त्याने पाणी पाजलं, लाईटच ठिकाण झाली. त्याच्यावर कोण उपाय नाही करत नाही. तो इकडे गेला, तो तिकडे गेला, आपल्या ठेवा झाकून दुसऱ्याच बघा वाकून, ही परिस्थिती सगळ्यांना आहे.
खूप वेगळे वेगळे मुद्दे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतीवरती बोलायचं म्हटलं तर एक वेगळा एपिसोड आपल्याला घेता येईल. राजकारणावरती आम्ही चर्चा करण्यासाठी इथं आलेलो आहे लोकसभेच्या धर्तीवरती. खूप
दुर्दैवाची गोष्ट कुठली आहे, आता जरांगे पाटील इतकी दिवस उपोषणला बसला पण एकही मराठा असा नाही म्हणजे आमदार नाही की बाबा ह्याच्या साथ द्यावी. बच्चू कडू एकमेव असेल की त्यांच्या बरोबर असतील, जरांगे पाटलांची बाजू घेणारा एकही आमदार नाही, सगळे मराठीचे आहेत. परंतु मोदी आणि अमित शहा आणि फडणवीस यांना भिवून ती एकही पुढे यायला झाला जरांगे पाटलांचा, त्याच्या SIT नेमले तिने, कोण खर्च करते. परंतु आता जी जाऊन त्यांच्यात बसल्या 10-10 हजार कोटीचा घोटाळा केला त्यांच्या ही SIT अजिबात नाही.
SIT लागत नाही, एवढी जनता खुळी आहे काय? सगळं तुम्हाला कळते. इतकी जनता खुळी नाही हो.
त्याला पाण्याच्या बाटल्या हे सगळे इन्कर लावल्या.
त्यांना वाटतं ही पंचवार्षिक म्हणजे फार वेगळी आहे, सगळी करणारी.
हा मुद्दा फार महत्वाचा आहे, कारण मी ज्या ज्या लोकांच्यात फिरलोय ना, विधानसभा असेल, जिल्हा परिषदची निवडणूक असेल किंवा पंचायत समिती, याच्यामध्ये गावच्या सोसायट्या, दूध डेऱ्यापासून प्रत्येक ठिकाणचा इम्पॅक्ट मतावरती होत असतोय. परंतु लोकसभेला तसं कधी काय होत नाही. लोकसभेला डायरेक्ट निवडणूक ही लोकांनी हातात घेतलेली असते. इथला कुठला लोकलचा नेता येऊन तुम्हाला या या पक्षाला या याला मतदान करण्यासाठी वेगळं हे न फोर्स करत नाही. वेगवेगळे आमिष येतील त्या काळामध्ये, परंतु लोकच स्वतः विचार करतात की बाबा मला ह्याच्यात कुणाला मतदान करायचं आहे. मी पहिल्यांदा तुमच्या सर्वांचे आभार मानतो, फार चांगले मुद्दे मांडलात आणि जी चर्चा हवी होती त्या प्रकारे घडले. धन्यवाद. Thank you, thank you, धन्यवाद, thanks.